माधवपूर गावात सेठ किशोरीलाल आणि त्यांची पत्नी गायत्री देवी राहत होते. सेठ किशोरीलाल फक्त पैशांचे पुजारी होते. त्यांची पत्नी गायत्री देवी दिवसरात्र गोपाळकृष्णाची पूजा करत असायची. ती सकाळच्या वेळेस त्यांना आंघोळ घालत असे आणि मग त्यांना ताज्या लोण्याचे नैवेद्य दाखवत असे. गायत्री देवींना हे सर्व करताना बघून सेठजींना खूप खूप राग येत असायचा. गोविंदा गोपाळ हरी गिरिधारी, गोविंदा गोपाळ हरी गिरिधारी, गोविंदा गोपाळ हरी गिरिधारी. त्यांना पूजा करताना बघून सेठ म्हणाले, अगं गायत्री, पूजा करायची असेल तर कर, पण दररोज हे ताजे लोणी कशाला हवे तुला नैवेद्य? पैसे काय झाडावर लागतात? तुला माहीत नाही मी किती मेहनतीने पैसा कमवतो ते? बायकोला वाकडे बोलणे हा सेठचा नियमच बनला होता. पण गायत्री देवी त्यांच्याकडे लक्षच द्यायच्या नाही आणि आपल्या कृष्ण भक्तीत लीन असायच्या. हे प्रभू, यांच्या गोष्टींचे वाईट नको वाटून घेऊ. ते अडाणी आहेत, त्यांना कळत नाही की ते काय बोलत आहेत. प्रभू, आपण कृपया आपली कृपा आमच्यावर ठेवा. गोपाळकृष्ण स्वर्गातून सेठाणीच्या भक्तीला बघून आनंद घेत असायचे. सेठाणीच्या भक्तीमुळे सेठाचा कारोबार उत्तम स्वरूपात चालू होता. त्याच गावात मोहन नावाचा एक स्वयंपाकी आपली बायको आणि मुलांसोबत राहत होता. मोहन सुद्धा गोपाळकृष्णाचा अनन्य भक्त होता. मोहन गावातील मुखियाकडे स्वयंपाकी म्हणून काम करत होता. तो रोज श्रीकृष्ण आणि राधाराणीची पूजा करायचा आणि त्यांना खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा. मोहन देवाला रोज ताजे लोणी तर नैवेद्यात दाखवू शकत नव्हता, पण त्याच्या खडीसाखरेत सुद्धा भक्ती आणि श्रद्धेचा पूर्णपूर्ण आनंद होता. तो म्हणायचा, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. जय श्रीकृष्ण प्रभू, माझ्या गरीबावर आपली कृपादृष्टी ठेवा. आपल्याशिवाय माझे कोणीच नाहीये प्रभू. एका दिवशी सेठ किशोरीलाल मुखियाजी यांच्या घरी जात. जेव्हा मुखियाजी काही कामाने आतल्या खोलीत जातात तेव्हा किशोरीलाल धोक्याने त्यांच्याकडून सोन्याचे दागिने चोरतात आणि त्याचा आरोप मोहनवर लावतात. चोरीचा आरोप लागल्यावर मोहनला पोलीस पकडून नेते आणि तुरुंगात टाकते. मला सोडा साहेब, मी मी चोरी नाही केलीये. होय होय, सगळे चोर असेच म्हणत असतात. असेच दिवस जात होते.
एकदा होळीचा सण आला. सगळीकडे आनंद पसरला होता. लोक रंग, पिचकारी, गुलाल खरेदी करत होते. सणाचा रंग सर्वदूर पसरला होता. स्वर्गातून भगवान गोपाळकृष्णाच्या मनात एक विचार आला. राधे, आज पृथ्वीलोकावर होळीचा सण साजरा होत आहे. इतकी सुंदर तयारी बघून मला तर मोहित झाल्यासारखे वाटते आहे. आपण पृथ्वीलोकावर विचरण करायला चलायचे का? प्रभू, हा तर खूप उत्तम विचार आहे. राधेचे म्हणणे ऐकून कृष्ण म्हणाले, माधवपूर गावाच्या तुरुंगात माझा एक अनन्य भक्त आहे मोहन. मला त्याला भेटायची खूप इच्छा आहे. पण प्रभू, एक कैदी आणि आपला भक्त? होय राधे, त्याला गावाच्या मुखियाने सोन्याचे दागिने चोरी करण्याचा खोटा आरोप लावून तुरुंगात टाकले आहे. आज होळीचा सण आहे, त्याची मुले वाट बघत असतील. मला त्याची मदत करायला पाहिजे. असे म्हणून गोपाळकृष्ण आणि राधाराणी लहान मुलांचे रूप धरून माधवपूर गावात येतात. प्रभू, सेठ किशोरीलाल यांची पत्नीसुद्धा आपली अनन्य भक्त आहे. आपण तिच्याकडे आधी चलायचे. ठीक आहे राधे, जसं तू म्हणशील. श्रीकृष्ण आणि राधाराणी सेठ किशोरीलाल आणि सेठाणी गायत्री देवी यांच्या घरी जातात. तिथे जाऊन ते बघतात की सेठजी तर सोफ्यावर बसून टीव्ही बघत आहेत आणि सेठाणी गोपाळकृष्णाची पूजा करत आहे. तिथे नैवेद्यासाठी ताजे लोणी ठेवले होते आणि ते बघून श्रीकृष्णाच्या तोंडाला पाणी सुटले. जसेच सेठानी पूजा करून उठल्या, श्रीकृष्ण लहान मुलाच्या स्वरूपात तिथे गेले आणि बसून लोणी खाऊ लागले. किशोरीलालनी भांड्यांचा आवाज ऐकला तर ते पळत आत गेले आणि त्या लहान मुलाला धरले. हे बघून राधाराणी बाहेरूनच अदृश्य झाल्या. अरे मुला, कोण आहेस तू आणि कोणाला न विचारता घरात येऊन लोणी चोरतोस? अहो सोडा हो, लहान मुले म्हणजे देवाचाच स्वरूप. खरंच लड्डू गोपाळच आपल्या घरी लोणी खाण्यासाठी आले असतील. तू गप्प बैस, या मुलाला तर आता मी दाखवतोच, बघच आता. सेठ पोलिसांना फोन करतात आणि थोड्याच वेळात पोलीस येतात. सेठ दरोगांना खोटेच सांगतात. दरोगा साहेब, हा मुलगा चोर आहे. काय माहीत कुठून आला आहे आणि माझे चांदीचे नाणे चोरलेत. तुम्ही खोटे का बोलत आहात? या या मुलाने फक्त लोणी खाल्ले आहे. तू गप्प बैस. तुला काही माहीत आहे की यांनी माझ्या घरात चोरी केली आहे? याला शिक्षा मिळालीच पाहिजे. दरोगा साहेब बालकरूपी श्रीकृष्णाला पोलीस ठाण्यात नेतात आणि चोरीच्या आरोपात तुरुंगात डांबून देतात. तुरुंगात गोपाळकृष्णाला भेटायला राधाराणी येतात. प्रभू, तुम्ही माझ्यासोबत चला, इथे राहणे शोभत नाही. राधे, ही सर्व माझीच लीला आहे. मी तर माझा भक्त मोहन याच्या मदतीसाठी स्वतः इथे आलो आहे. प्रभू, आपल्या लीलेचे पार नाही.
इतके म्हणून राधाराणी तिथून अदृश्य होतात. इकडे गायत्री देवी सेठ किशोरीलाल यांना विनवण्या करत होती की त्या लहान मुलाला तुरुंगातून सोडवून द्या, पण सेठ तिचे अजिबात ऐकत नाही. तुरुंगात श्रीकृष्ण आपल्या भक्ताकडे मोहनकडे जातात आणि त्याला दर्शन दे. प्रभू, आपण आपण स्वतः आपल्या भक्ताला भेटायला आला आहात. माझे तर जीवन धन्य झाले प्रभू. आता आता माझे प्राण निघाले तरी मला काही काळजी नाही. मोहन, मी तुझ्या भक्तीवर प्रसन्न आहे. येथे तुरुंगात असल्यावरही एकही दिवस तू माझे विस्मरण केले नाहीस. तुला काय पाहिजे? प्रभू, आपण मला दर्शन दिले, माझ्यासाठी हेच पुरेसे आहे. आपण स्वतः माझ्यासाठी माझ्यासारख्या गरीबाला भेटायला तुरुंगापर्यंत आले, ह्याच्यापेक्षा जास्त एका भक्ताला काय हवं? मोहन, मी फक्त तुला दर्शन देण्यासाठी नाही तर तुला सोडवायला आलोय. प्रभू, मुखियाजी या गावाचं बडं प्रस्थ आहे. त्यांच्याच म्हणण्यामुळे पोलिसांनी मला तुरुंगात ठेवले. जोपर्यंत ते म्हणणार नाही पोलीस मला सोडणार नाही. एक काम कर, तू पोलिसांना येथे बोलव आणि त्यांना सांग की मुखियाजींच्या घरून जे दागिने चोरी झालेले आहे ते सर्व सेठ किशोरीलालच्या तिजोरीत ठेवलेत. पण प्रभू, मी म्हणतोय तसं कर. बरं प्रभू. मोहन पोलिसांना आवाज देतो. दरोगा साहेब, जरा ऐका. काय झालंय, कशाला ओरडतोय? साहेब साहेब मी चोरी नाही केली. मला मला सोडून द्या, मला घरी जाऊ. माझी माझी बायको आणि माझी मुले माझी वाट पाहत असतील. बरं, तू चोर नाहीस. मग मुखियाजींच्या घरून जे सोन्याचे दागिने चोरी झाले ते कोणी चोरले? ते तर सेठ किशोरीलाल यांनी चोरले आहेत. साहेब, चोरीचा सर्व माल तुम्हाला त्यांच्या तिजोरीत सापडेल. तुला माहित आहे तू काय म्हणतोय? सेठ किशोरीलाल गावातील रईस सेठ आहेत, त्यांना काय गरज आहे चोरी करण्याची? मी खरं म्हणतोय साहेब, तुम्ही सेठ किशोरीलाल यांच्या घरी जाऊन त्यांच्या तिजोरीत बघा तर. दरोगा याबद्दल मुखियाजी यांना सांगतो. त्यानंतर दरोगा मोहनला घेऊन किशोरीलाल यांच्या घरी जातो. स्वतः मुखियासुद्धा तिथे येतात. अरे दरोगा साहेब, आपले कसे काय येणे झाले? माझे चांदीचे नाणे मिळाले का? ते तर मिळून जातील. आता तर मी आपल्या तिजोरीचा तपास करायला आलो आहे. अरे वा वा, माझ्याच घरात चोरी झाली आणि तुम्ही माझ्याच तिजोरीचा तपास घेणार? मला ही माहिती मिळाली आहे की मुखियाजींच्या घरून जे सोन्याचे दागिने चोरी झाले आहेत ते तुमच्या घरात आहेत. दरोगाच्या गोष्टी ऐकून किशोरीलाल घाबरतात.
जेव्हा तिजोरीचा तपास घेतला जातो तेव्हा मुखियाजी यांचे सोन्याचे दागिने तिथेच लपलेले मिळतात. दरोगांना तिजोरीमधूनच चांदीचे नाणे सुद्धा मिळतात, ज्यांच्या चोरीचा आळ किशोरीलाल यांनी त्या लहान मुलावर लावला होता. हे तेच चांदीचे नाणे आहे ज्यांच्या चोरीचा आरोप तुम्ही त्या मुलावर लावला. आपण दोघे गावातील मोठे लोक आहात, आपल्याकडून मला ही अपेक्षा नव्हती. दरोगा चोरीच्या आरोपाने सेठ किशोरीलाल यांना तुरुंगात टाकतात आणि मोहन व त्या लहान मुलाला सोडून देतात. हे प्रभू, आपण होळीच्या सणाच्या दिवशी माझ्या गरिबावर खूप मोठी कृपा केली आहे. माझी एकच शेवटची इच्छा आहे. बोल ना मोहन, मला आपण आणि राधाराणी यासोबत हा होळीचा सण साजरा करायचा आहे. तुझी ही इच्छा अवश्य पूर्ण होणार मोहन. त्याचवेळी श्रीकृष्ण एकदा पुन्हा लहान मुलांच्या स्वरूपात येतात आणि राधाराणी सुद्धा एक लहान कन्येच्या स्वरूपात येतात. सर्व मिळून मोहनच्या घरी जातात. हे बघा मुलांनो, मी होळी खेळण्यासाठी कोणाला घेऊन आलोय. लहान मुलांच्या स्वरूपात राधा कृष्णाला बघून त्यांचे कुटुंब आनंदून जात. त्यानंतर मोहन आपल्या हाताने उत्तम पक्वान तयार करून दोघांना खाऊ घालतो. मग एकमेकांना रंग लावतात, गुलाल उधळतात. तर या प्रकारे श्रीकृष्ण आपल्या लीला दाखवून भक्त मोहनसोबत होळीचा सण साजरा करतात.